मंडळी, आज आपण शिळ्या चपातीपासून मस्त असा क्रिस्पी आणि खुसखुशीत नाश्ता बघणार आहोत. चला वेळ न वाया घालवता लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी इथे मी शिल्लक राहिलेली एक शिळी चपाती घेतलेली आहे. चपातीचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला ही चपाती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि याची आपल्याला अगदी बारीक अशी पावडरही तयार करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने. आता ही तयार केलेली पावडर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा उकडून घेतलेला बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाववाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे हा पदार्थ क्रिस्पी आणि खुसखुशीत बनतो आणि पाववाटी यामध्ये बेसन पीठ घालून घेऊया. अर्धी वाटी किसून घेतलेला गाजर घालायचं आहे आणि एक छोटा कांदा बारीक चिरलेला तो यात घालायचा आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातली. आता यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे, एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे, पाव चमचा हळदी पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घातला. चवीप्रमाणे मीठ घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, त्यामुळे अजिबात थोडाही पाण्याचा वापर न करता आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि हे पीठ बनवण्यासाठी मी थोडंही पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच पीठ चांगलं मळून घेतलं आहे. आता या पिठातील थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला या पद्धतीने गोळा हा तयार करून घ्यायचा आहे. याला हातावरती असं टिक्कीसारखं प्रेस करून घ्यायचं आहे आणि बोटाला तेल लावून घ्यायचे आणि याला अशा पद्धतीने होल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे आपण शिळ्या चपातीचे मेदू वडे तयार करत आहोत, तर बघू शकता मस्त असा वडा इथे मी तयार करून घेतला. याच पद्धतीने मी सगळे वडे हे तयार करून घेतलेले आहे. आता वडे फ्राय करण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये वडे घालून घेऊया. एका वेळेस जेवढे वडे तुमचे कढईमध्ये बसत असेल तेवढे तुम्ही यामध्ये घालू शकता. आता वडे आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती गॅसच्या मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहे. वडे एका साईडने फ्राय झाल्यावरती वडे पलटी करून घ्यायचे आणि दोघी साईडने छान फ्राय करून घ्यायचे. इथे मी वडे मस्त फ्राय करून घेतलेले आहे. बघू शकता मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत मेदू वडे इथे आपले फ्राय झालेले आहे. याच पद्धतीने सगळे वडे मी तयार करून घेतले. मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत चटपटीत असे मेदूवडे तयार झालेले आहे. मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतात आणि चवीला तर अगदी भन्नाट लागतात. या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.